नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी, तालुका जळगाव येथील कोरोना योद्धा आशा वर्कर वत्सला सरदार चव्हाण वय सत्तावीस वर्ष, मुलगा सोहम वय आठ वर्ष, मुलगा सोमेश वय दोन वर्ष, भासा लक्ष्मण नाईक वय सतरा वर्ष यांना सात मे रोजी अज्ञात कार चालकाने गाडीखाली चिरडून टाकले आहे. त्यात चौघांचा मृत्यू झाला आहे. मात्र त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्यांना त्वरित अटक करून कठोर शिक्षा व्हावी. राजकीय दबावा बळी न पडता त्वरित कारवाई करा, अशी मागणी आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अशा गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलांना कार चालवायला देणाऱ्यावर सुद्धा कठोर कारवाई करावी. वरील घटनेचा तपास जलद गतीने करावा. या मागणीसाठी सोमवारी राज्यभर आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अशा गट प्रवर्तक संघटना वतीने निवेदन तहसील तहसील कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन निवेदन देऊन आंदोलन करण्यात येणार आहे. राज्यात मोठ्या संख्येने अल्पवयीन वाहन चालक कार अपघात करत आहेत. या संदर्भात कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे, अशी मागणी राज्य शासनाकडे कर करीत करत आहोत. या आशयाचे निवेदन तहसीलदार प्रशांत सांगडे यांना देण्यात आले. यावेळी आशा व गट प्रवर्तक संघटनेचे नेते कॉम्रेड संजय नांगरे, अजय मगर, प्रकाश तुजारे, वैशाली वाघोले, रेखा राऊत, आरती मोहिते, पुष्पा आंधळे, वर्षा पातकळ, शाकिला पठाण, वनिता खर्चना, छाया भालेराव, पूनम आगलावे, अलका कोरडे, कल्पना काळे, शोभा म्हस्के, छाया दळवी, शीतल थोरवे, गीता थोरवे सह सर्व आशा व गट प्रवर्तक उपस्थित होत्या.
जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी, तालुका जळगाव या ठिकाणी कोरोना योद्धा वत्सला चव्हाण या आपल्या मुलांसह व भाषासह रोडने चालत असताना अज्ञात कार चालकानं त्या चौघांनाही उडवलं, अक्षरशः काल खा कार खाली चिरडलं आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला त्या चौघांचाही. परंतु राजकीय दबावापोटी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी आरोपींना अटक करण्याची कारवाई होईना आणि त्या कुटुंबाला शासकीय मदत कोणीही द्यायला तयार होईना. म्हणून महाराष्ट्र राज्य आशा कर्मचारी संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे की कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ शासकीय पंचवीस लाखाची मदत मिळाली पाहिजे आणि जो राजकीय दबाव हटून ज्या काही आरोपी आहे कार चालक त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राज्यात खड्ड्यामुळे व अल्पवयीन कार चालकामुळे जे ॲक्सिडेंट होतात याच्यावर शासकान शासनाने तात्काळ कारवाई केली पाहिजे. म्हणून राज्यभर हे आंदोलन चालू आहे. जर कोरोना योद्धा वत्सला चव्हाण आशा कर्मचारी यांना शासकीय मदत मिळाली नाही आणि आरोपींना अटक झाली नाही तर भा भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आशा कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिल्लीला आंदोलन, जंतर मंतरला आंदोलन करण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शासनाने या गा घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपींना अटक करा आणि या मयत कुटुंबांना पंचवीस लाखाची मदत, कारण की एकाच घरातील चार जण जागेवर मेलेले आहेत आणि त्यांना मदत देणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि ते शासनाचं कर्तव्य मध्ये देऊन बजावावं अशी मागणी या ठिकाणी आशा कर्मचाऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा जंतर मंतरवर आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे.